हाय फ्रेंड्स, तर आज आपण बघणार आहोत रेशनिंगच्या तांदूळापासून मऊ लुसलुशीत अशी जाळीदार इडली सोबतच डोसा, सांबर आणि चटणी. तर हे पीठ खूप छान प्रकारे भिजतं आणि त्याची क्वांटिटी जर विचारात घेतली तर चार वाटी जर तांदूळ असेल तर एक वाटी उडीद डाळ आणि एक चमचा जो पोहे खायचा असतो तर तो मेथी, असं जर प्रमाण घेतलं तर कधीच इडली तुमची फेल जाणार नाही. आणि पाच ते सहा तास भिजल्यानंतर ते मिक्सरला बारीक करून घ्यायचं आणि त्याच्या त्याच्यानंतर ते तसंच झाकून ठेवायचं. जेव्हा दुसऱ्या दिवशी पीठ असं छान फुलून येतं त्याच्यानंतरच आपल्याला सोडा आणि मीठ टाकायचं आहे. तर इथं सोड्यामध्ये थोडीशी हळद मिक्स झालेली माझ्याकडून अगोदरच, तर त्यामुळे सोड्याची इथं रिॲक्शन झालेली आहे, बघू शकता तुम्ही. तर हे असं लालसर थोडंसं पीठ दिसत आहे कारण सोडा आणि हळदीची रिॲक्शन लगेच होती. तर खूप छान असं प्रकारे पीठ भिजलेलं होतं सात ते आठ तास. आणि त्याच्यानंतर मी जेव्हा करायची त्याच्या अगोदर दहा ते पंधरा मिनटं हळद सॉरी मीठ आणि सोडा टाकलेलं होतं. तर इथं मी सांबरचं पण जो आहे तर तो लावून घेतलेला होता. सांबरसाठीची डाळ, तर तुरीची डाळ, मुगाची डाळ, एक मिरची हिरवी, अर्धा टोमॅटो आणि सांबरचा जो भोपळा आहे तर तो, हे असं सगळं मिक्सर मी कुकरला पाच ते सहा शिट्ट्या करून घेतलेलं होतं. आणि शेवग्याची शेंग त्यात मिक्स न करता जेव्हा आपण झाकण ठेवतो कुकरमध्ये लावण्यासाठी तर त्याच्यावरती शेवग्याची शेंग अशी ठेवलेली होती आणि हे पाच ते सहा शिट्ट्यामध्ये एकदम छान असं शिजलं गेलेलं आहे. त्यात कांदा मिक्स केलेला नव्हता, मीठसुद्धा ॲड केलेलं नव्हतं शिजवताना. तर इथं मी जे आहे तर ते सांबर करण्या करण्याचं जे साहित्य आहे तर ते घेऊन सांबर बनवत होते. तर इथं मी कढईत अगोदर जिरे आणि मोहरीची फोडणी देत आहे, जे की तडतडली की खूप छान असा फ्लेवर येतो तेलामध्ये. आणि त्याच्यानंतरच मी जे आहे तर ते मेन जी फोडणी असते ही तर ती छान बसा बसली, एकदम छान असं होते. तर इथं मी छोटासा बारीक कांदा घेतलेला आहे तर तो कट करून घेतलेला आहे बारीक. तुम्हाला हवा तर उभाही देखील तुम्ही पातळ पातळ स्लाइस त्याचे करू शकता. कांदा आणि कढीपत्ता मी तेलात परतवून घेत आहे. कांदा त्यात शिजवला नव्हता, कांदा मी असाच तेलात भाजून घेते. फक्त टोमॅटो शिजवलेला होता आणि सांबारचा जो भोपळा आहे तर तो, आणि ते पाच ते सहा शिट्टीमध्ये एकदम छान प्रकारे असं शिजलं गेलेलं होतं. इथं कांदा पण जास्त कच्चा देखील नाही आणि जास्त काळपट पण नाही, असा ब्राऊन कलर येईपर्यंत भाजून घेतलेला आहे. त्याच्यानंतर मी थोडीशी त्यात हळद टाकलेली आहे, पाव चमचा साधारण.